बीड मतदारसंघातील अंजनवती येथील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आमदार संदीप क्षीरसागर यांनी स्वतः तेथे जाऊन सदरील पाण्याचा प्रश्न सोडवला. यावेळी आज सोमवार दिनांक 24 जून रोजी दुपारी 12 वाजता मोठ्या संख्येने नागरिकांची त्यांच्यासोबत उपस्थिती होती. बीड मतदारसंघात असणाऱ्या अंजनवती या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या अनेक समस्या निर्माण झाल्या होत्या. त्या ठिकाणी अनेक दिवसापासून तलावातील विहिरीचे खोदकाम हे प्रलंबित राहिलेले होते. मात्र आज अनेक ग्रामस्थांनी आमदार संदीप क्षीरसागर यांच्याकडे केलेल्या तक्रारीनंतर स्वतः बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी स्वतः प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी सदरील विहिरीच्या कामाचा शुभारंभ करून दिला व गावाच्या पिण्याचा प्रश्न निकाली काढला. यावेळी आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच नागरिकांची व अंजनवती या ठिकाणच्या ग्रामस्थांची यावेळी उपस्थिती होती.